Fatty liver होऊच नये किंवा झालं तर ते कमी करण्यासाठी कुठले तीन पदार्थ असे आहेत की जे नियमितपणानं खाल्ले पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की आत्ताची सध्याची लाईफस्टाईल जी आहे, म्हणजे बैठी लाईफस्टाईल किंवा व्यायामाचा अभाव असेल किंवा अयोग्य आहार असेल, जंक फूड्स असतील, फास्ट फूड्स असतील, पाकिट बंद, डब्बा बंद हे खाण्याचं प्रमाण जे वाढलेलं आहे, तेलकट तुपकट खाण्याचं, गोड खाण्याचं, याच्यामुळं फॅटी लिव्हरचं प्रमाण जास्त वाढत आहे. तर याला तीन पदार्थ जे आहेत त्याच्यामध्ये पहिला आहे ग्रीन टी. ग्रीन टी हा अत्यंत उपयुक्त, त्याच्यामध्ये खूप अँटीऑक्सिडंट्स असतात आणि ते लिव्हरमध्ये जमा झालेलं फॅट वितळून काढण्यासारखं बाहेर काम करतं, म्हणून तो नंबर एकला आहे की ग्रीन टी नियमितपणाने दिवसातून दोनदा किंवा तीनदा घेतला पाहिजे. तसंच कॉफी, कॉफी थोडीशी काळी कॉफी घेतली पाहिजे, त्याच्यामध्ये दूध नाही, साखर नाही, अशा प्रकारची कॉफी एक फायद्याचं आहे. आणि बीटरूटचा बीटरूटचा ज्यूस जर घेतला तर त्यानं पण हे चांगले फायदे होतात आणि लिव्हरमधलं जमा झालेलं फॅट निघून जायला मदत होते.